लालबाग फ्रेंड सर्कलतर्फे लालबाग ते शिर्डी भव्य सायकल यात्रेचं शिर्डीहून साईबाबांचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात इगतपुरी येथील हॉटेल टायगर व्हॅली इथं रात्रीच्या मुक्कामास थांबले असता हॉटेलचे मालक खातले परिवाराकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. नितीन खातले, अमोल खातले व त्यांच्या मातोश्री यांच्या हस्ते लालबागचा राजा श्री गणेशाची पूजा अर्चा करून आरती घेण्यात आली. संपूर्ण परिवार साई सेवेत स्वतःला झोकून देत होते. रात्रीच्या जेवणाची व राहण्याची सोय व्हावी, सायकल स्वारांना व सेवेकऱ्यांना कुठलीही अडचण येऊ नये याची काळजी घेत होते. लालबाग फ्रेंड सर्कलचे सेवेकरी साई भजनांचा आनंद घेत साई भजन गात होते. एकूणच हॉटेल टायगर व्हॅली इथं साईमय वातावरण झालं होतं. याप्रसंगी लालबाग फ्रेंड सर्कलचे नयनतारी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार. आम्ही म्हणजे गेली सोळा वर्ष ही सायकल यात्रा सक्सेसफुली आम्ही हे करत आहोत आणि ह्या सायकल यात्रेमध्ये प्रत्येक मुलाची म्हणजे विशिष्ट प्रकारे काळजी घेतली जाते. म्हणजे त्यांच्या किटपासून त्यांच्या खाण्यापिण्याची, त्यांच्या राहण्याची जी व्यवस्था असते ती अतिशय उत्तम असते. प्रत्येक मुलाचा हा आता ह्या वर्षीपासून आम्ही इन्शुरन्स चालू केला आहे, तर त्या इन्शुरन्सच्या अगेन्स्ट त्यांचं सगळं कव्हर होतं आणि प्रत्येक मुलाला म्हणजे विशेषतः म्हणजे प्रत्येकाचं लक्ष असतं. आमचे जे सहकारी आहेत ते सगळेजण आमच्या प्रत्येकाकडे लक्ष देतात आणि गेल्या सोळा वर्ष हा प्रत्येक हा उपक्रम इथे चालतोय आणि हा असाच राहावो आमच्या, म्हणजे ही आमच्या लालबागच्या राजाचरणी प्रार्थना आहे. तसंच म्हणजे आम्ही इथे ज्या जेव्हा येतो तेव्हा विशेष करून इगतपुरीला जे राजूदादा आहेत ते आमच्यासाठी खूप म्हणजे चांगली व्यवस्था करतात, तर त्यांचा आम्हाला असंच सहकार्य लाभो हीच आमची लालबागच्या राजाचरणी प्रार्थना. लालबागच्या राजाचा ईशान कुणाची? लालबागच्या राजाची. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.
याप्रसंगी श्री साई सहाय्य समितीचे नितीन चांदवडकर, प्रवीण बटाटे, कृष्णा निकम, समा खातळे, गणपत खातळे, अजय कुंडकर, आकाश शर्मा, सागर खातळे आदी मान्यवर उपस्थित होते. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.